मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी वडूज येथे खटाव तालुका पत्रकार संघाच्या तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबवून पत्रकारांना मानसन्मान देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकारांचा मान सन्मान केल्यानंतर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, पत्रकारिता ही एक सतीचं वाहन आहे. अतिशय निस्वार्थी, निष्पक्ष, निर्भीड भावनेने पत्रकार हा चांगल्या हितासाठी, समाजातील ऋण फेडण्यासाठी अतिशय तुटपुंज्या वेतनामध्ये प्रतिकूल परिस्थितीत आणि बदलत्या काळामध्ये समाजहिताच्या प्रश्नासाठी समर्पित असतात. पत्रकार समाजातील अविभाज्य घटक आणि आरसा असल्यामुळे त्यांची समाजासाठी एक नाळ जुळलेली असते. एखाद्या गोष्टीमध्ये सामाजिक परिवर्तन आणायचे असेल तर चांगल्या पत्रकारितेचा उपयोग होत असतो. एखादी लोककल्याणकारी योजना असो किंवा समाजहिताचे काम असो, लोक चळवळ लोकांच्या दारापर्यंत घेऊन जाण्याचे काम पत्रकारांच्या माध्यमातून होत असते. वैयक्तिक हित बाजूला ठेवून आणि शासनाच्या खांद्याला खांदा लावून पत्रकार काम करीत असतो. चांगल्या गोष्टी समाजातून हद्दपार होऊ नयेत यासाठी रात्रंदिवस पत्रकार झटत असतो. चांगल्या शिक्षणाबरोबर चांगली पत्रकारिता टिकणे आज मितीला काळाची गरज आहे, असे पत्रकार दिनानिमित्त मोलाचे चार शब्द सांगून वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी तालुक्यातील भागातील समाजातील सर्व पत्रकारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जांभेकर, ज्यांनी दर्पण हे वर्तमानपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केलं आणि एक सर्वांना एक व्यासपीठ मिळवून दिलं किंवा एक जनतेचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न शासन दरबारी असोत किंवा इतर त्याला एक ते बुलंद केले किंवा त्याला एक आवाज मिळवून दिला किंवा ते एक मांडण्याची संधी मिळवून दिली. त्या दिनानिमित्त आज मी त्यांना वंदन करतो, स्मरण करतो आणि वडूज तसेच माझ्या जीवन प्रवासात किंवा इतर सर्व पत्रकारांना दर्पण दिनानिमित्त मनपूर्वक खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर पत्रकारिता किंवा पत्रकार पत्रकारिता हे एक सतीचं वाण आहे. अतिशय निस्वार्थी भावनेने, निरपेक्ष भावनेने, निर्भीड आणि निपक्षपातीपणे पत्रकार हा एक ध्येयाने चांगल्या गोष्टी करण्यासाठी, समाजहितासाठी, सामाजिक ऋण कुठंतरी फेडण्यासाठी किंवा एक त्याच्या मनामध्ये खुणगाट असते किंवा श्वासामध्ये रक्ताच्या थेंबा थेंबात एक सामाजिक बांधिलकी भिनलेली असते. त्यामुळे ते सर्व गोष्टी बाजूला ठेवून अतिशय तुटपुंज्या वेतनामध्ये किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये किंवा बदलत्या काळानुसार, बदलत्या स्थित्यंतरानुसार समाजहिताचे प्रश्न असोत किंवा समाजहिताचे उपक्रम असोत किंवा समाजासाठी जे काही करता येईल त्यासाठी ते समर्पित असतात खरे पत्रकार. आमच्याही पोलीस दलामध्ये असो किंवा इतर प्रशासनाच्या अथवा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जो आहे, त्यामुळे खरोखरच लोकशाही मूल्याची, मानवी मूल्याची जपणूक आणि त्याची प्रतिष्ठा किंवा आब राखली जाते. प्रशासनावर अंकुश राखला जातो. प्रशासनातील चांगल्या कामगिरीचा जनतेपुढे एक जमेची बाजू किंवा सकारात्मक बाजू देखील तेवढ्याच हिरारीने आणि निस्वार्थी भावनेने एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून पत्रकाराकडून ती मांडली जाते. त्यामुळे पत्रकार हा एक समाजातील अविभाज्य घटक आणि अंग आहे. त्याचप्रमाणे मला माझ्या नोकरीमधील एक स- अनुभव सांगण्यापेक्षा मी हे म्हणेल एक की चांगलं काम करत प्रशासनातला एखादा अधिकारी जर चांगलं काम करत गेला तर पत्रकार आपोआप त्याची पाठ थोपटत राहतात, कामाचं कौतुक करतात. कदाचित तो चुकला तर तेवढ्याच मैत्रित्वाच्या सल्ल्याने त्याची ती बाजू देखील किंवा लक्षात आणून देतात. म्हणजे पत्रकार हा एक आरसा असतो आणि त्याची अत्यंत आवश्यकता असते. आजचा पत्रकार दिन म्हणजे एक फक्त औपचारिकता आहे. मला तर वाटतं पत्रकारांची ही फक्त एक फॉर्मॅलिटी आहे जस्ट, कारण एवढा स्नेह, जिव्हाळा, आपुलकी आणि एवढे ऋणानुबंध पत्रकारांशी जुळलेले असतात आणि ते असणं समाजहिताच्या दृष्टीने किंवा एक गतिमान, लोकाभिमुख आणि चांगल्या सामाजिक उत्तरदायित्वासाठी किंवा ज्याला आपण सुशासन म्हणतो, सुशासनासाठी ते गरजेचं आहे. चांगले पत्रकार ही प्रशासनाची खूप जमेची बाजू असते. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीमध्ये किंवा एक सामाजिक परिवर्तन आणायचं असतं त्यावेळेस पत्रकारांशिवाय पर्याय नसतो किंवा चांगल्या पत्रकारितेचा खूप चांगल्या रीतीने उपयोग होतो. गरज आहे फक्त पत्रकाराशी असलेल्या सुसंवादाची आणि समन्वयाची. ज्या एखादी लोककल्याणकारी योजना असो किंवा एखादा कुठलंही समाजहिताचं काम असो, ती जर लोक चळवळ, जनचळवळ बनून लोकांच्या दारापर्यंत, हृदयापर्यंत घेऊन जायची असेल तर पत्रकारांशिवाय पर्याय नाही. म्हणजे पत्रकार हा एक प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावूनच समाजहितासाठी किंवा काम करणारा घटक असतो, वैयक्तिक हित बाजूला ठेवून किंवा वैयक्तिक हिताचा कधी विचार न करता. त्यामुळे पत्रकार हा एक लोक, प्रशासन आणि जनता यामधील दुवा जरी असेल तरी ते एक प्रशासनाचा अंग असल्यासारखंच अहर्निशरित्या समाजहितासाठी कार्यरत असतात, सक्रिय असतात. चांगल्या पत्रकारितेमुळे समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा या तर त्याला तिलांजली किंवा हद्दपार करताच येते. त्याचबरोबर चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या देखील समाजातून हद्दपार होऊ नयेत यासाठीच पत्रकार रात्रंदिवस झटत असतात. अशा पत्रकारांबद्दल कितीही बोललं तरी ते थोडकं आणि तोकडं आहे, शब्दातीत आहे.
खरी मानवीयता असो किंवा समाजातील काही जाती विषमतेची विषमल विषवल्ली असो, अशा गोष्टींना जर मूठ माती द्यायची असेल, तिलांजली द्यायची असेल, कायमचे हद्दपार करायचे असतील तर चांगल्या शिक्षणासोबतच चांगल्या पत्रकारिता आहे ती टिकणं, रुजवणं, ती वृद्धिंगत होणं ही खूप काळाची गरज आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता परत सर्व पत्रकारांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या कामाला मनापासून मी सॅल्यूट करतो. Thank you very much.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.